मध्ये मध्ये आले मला आवडत नाही.
तर मित्रांनो, हे बघू शकता ब्रह्मगिरी मुख दर्शन, हे दर्शन. तर बघू शकता इथं गोदावरी नदीचा उगम होतो, ते मी तुम्हाला दाखवत आहे. ते ब्रह्मगिरी पर्वतावर इथं गोदावरी नदीचा उगम होतो, ते स्थान मी तुम्हाला दाखवत आहे. जी नदी आपल्या नांदेडमध्ये येते. बघू शकता इथं पूर्ण इकडं माळ आहे आणि या माळामध्ये हे इथं जे लिहिलेलं आहे बघा, गंगा गोदावरी मंदिर. तर इथून या नंदीच्या तोंडा मुखदर्शनातून हे पाणी इथून इथं गोदावरी नदीचा उगम झालेला आहे. तर बघू शकता, मी तुम्हाला गोदावरी नदीचा उगम दाखवत आहे.
पाण्याची बॉटल
तर इथं बरेच भाविक हे दर्शनासाठी व हे पाहण्यासाठी येतात. तर अशा प्रकारे हे पूर्वीच्या काळी बांधलेलं मंदिर ब्रह्मगिरी पर्वतावर आहे. तर नक्की तुम्ही इथं पाहू शकता गोदावरी नदीचा उगम. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये लिहा आणि आपल्या फेसबुक पेजला फॉलो, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.